ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र.
जो कोण आमच्या मातीत येऊन आमच्याशी गद्दारी करतो ना, त्याला याच मातीत गाडल्याशिवाय आम्ही शांत बसत नाही. हा आमच्या मराठ्यांचा इतिहास आहे.
वरिशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
छत्रपती शिवाजी महाराजांचं आरती सुरू होईल त्यावेळी यातली एकही खुर्ची रिकामी राहणार नाही. आता जर तुम्ही बघितलं तर लक्षात येईल, खुर्ची भरलेले तर आहेतच, परंतु खुर्चीच्या बाहेर सुद्धा माणसं उभा राहिलेले आहेत. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची ताकद आहे.
वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.